म्हसवड. टाटा पॉवर कंपनी विरोधात सातारा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर कुटुंबियांसह आमरण उपोषण करणार. सामाजिक कार्यकर्ते महेश करचे. माण तालुक्यातील पडसावडे गावातील टाटा power renewable energy limited कंपनीविरोधात स्थानिक कामगारांचा संताप उफाळून आला असून विकास व रोजगाराच्या आश्वासनावर शेती गमावलेल्या या स्थानिकार भूमिपुत्रांना आता संघर्ष करावा लागत असून कंपनी अन्याय व शोषणाचे गंभीर आरोप करत आहे. याच पार्श्वभूमीवर आता आंदोलनाचा पवित्रा घेतला आहे. येत्या 15 तारखेला जिल्हाधिकारी कार्यालय सातारा येथे सामाजिक कार्यकर्ते महेश करचे यांच्या नेतृत्वाखाली सर्व शेतकरी बांधव कुटुंबासह आमरण उपोषण करणार आहे. भूमिपुत्र कामगार शिवाजी जाधव यांना कोणतेही ठोस कारण न देता नोकरीवरून कमी करण्यात आल्याने त्यांच्या कुटुंबावर उपास, आरोग्य विमा आणि सामाजिक सुरक्षेच्या हक्कापासून वंचित करण्यात येत असल्याचे उघड झाले आहे, अशी माहिती सामाजिक कार्यकर्ते महेश करचे यांनी आक्रोश न्यूजशी बोलताना दिली आहे. आक्रोश न्यूजसाठी संपादक शहाजी लोखंडे, म्हसवड.